कुंभ राशी अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस यामध्ये तुम्हाला तीन दिवस सुखाचे आणि तीन दिवस दुःखाचे असणार आहेत. नमस्कार, कुंभ राशीचे लोक अठरा एप्रिल ते ती तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात कोणत्या घटना सुखाच्या आणि कोणत्या घटना दुःखाच्या घडणार आहेत त्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. कारण या काळात कुंभ राशींवर होणाऱ्या ग्रहस्थितीचा परिणामांचा अत्यंत सखोल आध्यात्मिक आणि व्यावहारिक दृष्टिकोन ठेवून जो अभ्यास केला आहे त्याच्यावरून तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कोणत्या घटना घडतील. हा व्हिडिओ म्हणजे फक्त भविष्यवाणी नाही, तर तुमच्या जीवनातील एका अध्यायाचा अंतर्मुख चिंतन असेल, ज्यात तुमच्या राशींबद्दल ग्रहांचे संकेत, नियतीची योजना आणि उन्नतीचा मार्ग स्पष्ट होईल. कुंभ राशींचे लोकांनो, अठरा एप्रिल ते तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या काळातील गोड प्रवास. कुंभ राशींच्या लोकांना म्हणजेच ब्रह्मदेवाच्या अनोख्या प्रयोगातून उतरलेले आत्मा, एक अशी शक्ती, अशी व्यक्ती जी समाजासाठी विचार करते पण स्वतःच्या भावना लपवते. ती समोर आनंदी भासते पण आतून विचारांच्या गर्द धुक्यात हरवलेले असते. अठरा एप्रिल ते तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात कुंभ राशींच्या लोकांवर असे काही ग्रहयोग येत आहेत जे तुम्हाला स्वतःशीच पुन्हा एकदा भेट घडवून देतील. अठरा एप्रिल रोजी आत्मपरीक्षणाचे भीषण दालन. या दिवशी चंद्र अष्टमात वृषभ राशीत राहतो. अष्टम स्थानात हे मृत्यू, पूर्वजन्म रहस्य आणि आत्मदाह यांचे प्रतीक आहे. तर कुंभ राशींच्या मस्तिष्क अत्यंत सतर्क असतो, पण या दिवशी मन थकलेलं असतं. काही जुने व्रण वर्ण उफाळून येतील. कदाचित हरवलेल्या माणसांची आठवण किंवा स्वतःने केलेली चूक सतावेल. हा दिवस म्हणजे तुमच्या कर्माचं आरंभी मूल्यांकन. तुमचे मन विचारेल, खरंच मी योग्य वाटेवर आहे का? या दिवशी तुम्ही जे शिकाल ते तुम्हाला पुढच्या चार दिवसात मार्गदर्शक ठरेल. एकोणीस एप्रिल या दिवशी चंद्र मिथुन राशीत येतो. संवाद आणि वाणी, वाचन आणि कल्पनाशक्तीचा कारक बुध यावेळी अनुकूल स्थानी आहे. शुक्रही शुभ शुक दृष्टिकोनात आहे. या दिवशी तुम्हाला नवा स्फूर्तीचा श्वास मिळेल. एखादी चांगली बातमी, एखादा मित्र किंवा एखादा कल्पक विचार तुमचं मन पुन्हा उभारी घेईल. हा दिवस म्हणजे ब्रह्मदेवाने दिलेला आशेचा किरण. जी माणसे गेली ती आठवण बनून राहतील, पण आता जीवन पुन्हा नवा सूर घेऊ पाहत आहे. तुमचं बोलणं जादू करू शकेल. या दिवशी एखादा मोठा मन जिंकण्याची संधी मिळेल. वीस एप्रिल या दिवशी तुमची परीक्षा असेल. चंद्र आता कर्क राशीत चतुर्थ स्थानात. मन अधिक भावनिक, घराच्या आठवणीत, सुरक्षतेची गरज तीव्र, पण हेच क्षण आत्म्याला स्थैर्य शिकवतात. तुम्हाला वाटेल सगळं आयुष्य मी दुसऱ्यांसाठी जगलो, आता मला कोण समजतं? पण खरं तर या दिवशी ब्रह्मांड तुमच्याशी बोलत आहे. मौनातूनच खरा संवाद घडतो. ग्रह तुमच्याकडून तटस्थ सेवाची अपेक्षा करतात. कोणालाही दोष न देता फक्त आपल्या मनावर विजय मिळवायचा आहे. एकवीस एप्रिल आध्यात्मिक यशाचे शिखर. हाच तो क्षण जिथे तुम्ही फुलायला लागता.
तुमचे मन पुन्हा तेजाने उजळतं. या दिवशी कदाचित एखादी गुड न्यूज, मुलांचे यश किंवा तुमच्या प्रार्थनेला मिळालेलं उत्तर असं काहीतरी घडेल जे तुमचा आत्मविश्वास परत आणेल. तुमचे कर्तृत्व आता दिसायला लागेल. ब्रह्मदेव तुमच्या तपश्चर्याचा उत्तर देतोय असे तुम्हाला वाटते. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांनाही तुमचं तेज तेच तेज दिसेल. हा दिवस म्हणजे तुमच्या आत्म्याचा तेजाचा मंगलघोष असेल. या दिवशी तुम्हाला मान सन्मान मिळेल. बावीस एप्रिल भ्रम भ्रम आणि तपासणी. या दिवशी तुमच्या मनात पुन्हा संदेह, थकवा आणि मानसिक गोंधळ निर्माण होऊ शकतो. एखादी गोष्ट जिथे तुम्ही यशाच्या जवळ वाटत होता तिथे अडथळा येईल. कदाचित विश्वासघाताची, पण लक्ष न ठेवा. हा भ्रम आहे. हा तुमच्या परीक्षेचा दिवस असू शकतो. ब्रह्मदेव तुमची परीक्षा घेत असतील तर तू फसवतोस का, टिकतोच का? स्वतःवर विश्वास ठेवणे म्हणजे हा दिवस पार करणे. तेवीस एप्रिल मेहनतीचा शांत उत्तर. भागीदार, तुमची भागीदार, वैवाहिक जीवन आणि समाजाशी संबंध तपासण्याचे स्थान. या दिवशी कुठेतरी तुम्हाला वाटेल, माझे खरे स्थान कुठे आहे? आणि उत्तर येईल, माझे स्थान माझ्या कर्मात आहे. या दिवशी संधी कमी पण कर्म दृढता वाढेल. कुणीतरी तुमच्याकडे आदराने पाहिल, कारण तुम्ही स्वतःवर संयम ठेवलात. हा दिवस म्हणजे ब्रह्मदेवाने तुमच्यावर ठेवलेला अंतिम विश्वास. अशा प्रकारे एका आत्म्याचा सहा दिवसाची आध्यात्मिक प्रवास. या सहा दिवसांमध्ये तुम्ही स्वतःशीच तुटता, नव्याने उभे राहता, स्थिर होण्यासाठी संघर्ष करता, तेजाने झळाळता, ब्रह्मांशी झुंज देता आणि अखेरीस संयमाने विजय मिळवता. अशा प्रकारे येणारा पुढचा आठवडा हा तुमच्यासाठी कसा असेल हे तुम्हाला आज मी सांगितलं आहे. तर हा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.